काही दिवसांपूर्वी सरसंघचालक मोहन भागवत यांनी भाजपच्या शीर्ष नेतृत्वावर अप्रत्यक्षपणे अहंकारी म्हणून टीका करणं, त्यानंतर संघाचे मुखपत्र असणाऱ्या ऑर्गनायझर या साप्ताहिकात भाजपला लोकसभा निवडणुकीत अतिविश्वास नडला अशा आशयाचा लेख येणं आणि नुकतंच मोहन भागवत यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची भेट घेणं, हे तीन डॉट एकत्र जोडले तर असा प्रश्न पडतो की मोदी आणि संघात खरंच आता दुरावा निर्माण झालाय का? मोदी आणि संघाच्या दुराव्याबाबत सध्या राजकीय वर्तुळात खूप जास्त चर्चा सुरू आहे. यावर याआधी देखील बोलभिडूनं विश्लेषण केलेलं आहे. पण सध्या संघ मोदी सोडून एका नवीन नेतृत्वासोबत जवळीकता वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याचं देखील म्हटलं जात आहे आणि त्या नेतृत्वाचं नाव म्हणजे yogi adityanath. सरसंघचालक मोहन भागवत हे मागील 5 दिवसापासून गोरखपूरमध्ये आहेत. गोरखपूरमध्ये त्यांनी संघाच्या कार्यकर्ता वर्गाला संबोधित केलंय. पुढच्या वर्षी संघ आपलं शताब्दी वर्ष साजरं करणार आहे. शताब्दी वर्षात आपल्याला काहीतरी मोठं करायचंय. प्रत्येक गावात शाखा स्थापन करावी लागेल. 2025 पर्यंत असं एकही गाव उरणार नाही जिथं RSS अस्तित्वात असणार नाही. प्रत्येक वर्ग, प्रत्येक समाज आणि प्रत्येक धर्माचे लोक शाखेशी जोडले गेले पाहिजेत असं गोरखपूरमध्ये बोलताना संघप्रमुख म्हणालेत. अर्थात संघप्रमुख गोरखपूरमध्ये जरी संघ कार्यकर्त्यांच्या भेटीला गेले असले तरी त्यांनी तिथे योगींची भेट घेणं याला राजकीय महत्त्व असल्याचं विश्लेषक सांगतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राजकारणात स्थळ, काळ आणि वेळ याला खूप महत्त्व असतं. संघप्रमुख योगींची भेट लखनौमध्ये देखील घेऊ शकले असते, पण त्यांनी भेट घेतली ती गोरखपूरमध्ये. स्वतः योगी भागवतांना भेटण्यासाठी लखनौमधून गोरखपूरला आले. या दोघांची बंद दाराआड किमान अर्धा तास चर्चा झाल्याचं बोललं जातंय. या चर्चेत उत्तर प्रदेशमध्ये भाजपचा दारुण पराभव कसा झाला याविषयी सुद्धा दोघांनी मंथन केल्याच्या चर्चा आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला बहुमत न मिळणं, त्यातल्या त्यात उत्तर प्रदेशमध्ये भाजपचा दारुण पराभव होणं आणि सध्या मोदी आणि संघाच्या वादाच्या चर्चा असणं, या सगळ्या बाजूंची किनार या दोघांच्या भेटीला होती. यातूनच मोदींनंतर संघ योगींना भाजपचा चेहरा करणार असल्याच्या देखील चर्चा आहेत. पण संघ योगींना प्रोजेक्ट करणार असल्याच्या चर्चा का रंगल्यात? खरंच जर संघ योगींना प्रोजेक्ट करत असेल तर त्याची कोणती कारणं आहेत? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. काही दिवसांपूर्वी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत राजकीय विश्लेषक प्रशांत किशोर यांनी मोदींनंतर अमित शाह किंवा योगी आदित्यनाथ हे भाजपचा पुढचा चेहरा असतील असं म्हटलं होतं. आता हे दोघेच भाजपचा कसा प्रमुख चेहरा असतील याचा तर्क देताना किशोर यांनी असं म्हटलं होतं की मोदींनंतर भाजपला असा चेहरा हवाय जो मोदींपेक्षा जास्त हार्डकोर असेल. त्यामुळं सध्या अमित शाह आणि योगी हेच भाजपचे हार्डकोर चेहरे आहेत. यात आणखीन एक ॲड करण्यासारखा मुद्दा म्हणजे संघ भविष्यात कुणाला मान्यता देतो. अमित शाह आणि संघाचे नाते सध्या तणावपूर्ण असल्याचं म्हटलं जातं. त्यामुळं संघ पुढील काळात योगी आदित्यनाथ यांच्या नावाला मान्यता देईल अशा देखील राजकीय वर्तुळात चर्चा असतात. पण प्रश्न आहे, संघ योगींच्याच नावाला का मान्यता देईल?
याची तीन कारणं सांगितली जात आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे मोदींनंतर योगींचं नेतृत्व तयार करणं. या लोकसभा निवडणुकीत मोदी तिसऱ्यांदा निवडून आलेत हे खरंय, पण ते बहुमतानं आलेले नाहीयेत. त्यामुळं मोदींनंतर कोण असा प्रश्न सध्या भाजपमध्ये विचारला जातोय अशा देखील चर्चा आहेत. कारण मोदी हे जर 2029 पर्यंत पंतप्रधानपदी राहिले तर मागील 3 टर्मची अँटी इन्कम्बन्सी त्यांच्या पाठीमागे असेल. पुढील निवडणूक त्यांच्या नेतृत्वात भाजपला लढवणं कठीण असेल. अशा वेळी भाजपला एका नवीन चेहऱ्याची गरज असणार आहे. तो नवीन चेहरा वेळेत तयार झाला नाही तर त्याचा परिणाम पुढील लोकसभा निवडणुकीत दिसून येऊ शकतो. त्यामुळे संघानं आत्तापासून योगींचा चेहरा प्रोजेक्ट केल्याच्या चर्चा आहेत. या नवीन नेतृत्वाच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर योगी आणि संघ प्रमुखांची भेट झाल्याचं बोललं जात आहे. यात आणखीन एक नोंद घेण्यासारखा मुद्दा म्हणजे भाजपचा आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे तो पाहिला तर लक्षात येणारी गोष्ट म्हणजे भाजपचं नेतृत्व तयार करण्याची क्षमता आणि या नेतृत्वाला संघाचा असणारा पाठिंबा. जोपर्यंत संघ भाजपच्या नवीन नेतृत्वाला पाठिंबा देत नाही तोपर्यंत भाजपात पान हलत नाही असं देखील बोललं जातं. 2013 साली संघानं लालकृष्ण अडवाणी यांना डावलून नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचे उमेदवार केल्याचं सांगितलं जातं. आता मोदींची लोकप्रियता जशी जशी कमी होतीये तसं तसं संघ नवीन नेतृत्वाच्या शोधात आहे. हे नेतृत्व संघाला योगींमध्ये दिसतंय. पण भाजपला जेव्हा जेव्हा नवीन नेतृत्वाची गरज असते तेव्हा नवीन नेतृत्वानं नुसता पक्ष सांभाळून जमत नाही, तर त्यानं संघासोबत अनेक मुद्द्यांवर संवाद साधण्याचं देखील काम केलं पाहिजे असं बोललं जातं. भाजपच्या इतिहासात दीनदयाल उपाध्याय, लालकृष्ण अडवाणी यांनी संघासोबत संवाद साधण्याचं काम केलंय. संघाला आगामी काळात पक्ष आणि संघात योगी हे काम करू शकतात असं वाटत असल्याचं देखील बोललं जात आहे. भाजपचा इतिहास जुगलबंदीचा इतिहास असल्याचं देखील म्हटलं जातं. म्हणजे पक्षात पर्यायी दोन समांतर नेतृत्व असतात. एकानं सरकार बघायचं तर दुसऱ्यानं पक्षासोबत संघाचं असणारं नातं टिकवायचं. याचं उदाहरण घ्यायचं झालं तर अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांचं उदाहरण देता येईल. अटल बिहारी वाजपेयी सरकार सांभाळायचे तर लालकृष्ण अडवाणी संघासोबत नातं टिकवून ठेवायचे. पण मोदी आणि शहांच्या जोडगळीनं मात्र संघासोबतचं संबंध बिघडवल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. त्यामुळेच आगामी काळात मोदींना पर्याय निर्माण करण्यासाठी सुद्धा संघ योगींना पाठिंबा देत असल्याचं बोललं जात आहे. संघ आगामी काळात योगींना पाठिंबा देऊ शकतो हे म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे 2027 साली उत्तर प्रदेशमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका. उत्तर प्रदेशमध्ये भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत 80 पैकी फक्त 33 जागा मिळवता आल्यात. भाजपच्या उत्तर प्रदेशातील पराभवाला योगी आणि संघ जबाबदार आहे अशा राजकीय वर्तुळात चर्चा असतात. या सगळ्या चर्चात उत्तर प्रदेशमध्ये भाजप योगींचा चेहरा बदलणार अशा सुद्धा चर्चा होतात. याआधी सुद्धा 2021 साली भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानं योगींना हटवण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जातं. या लोकसभा निवडणुकीत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी निवडणूक संपताच योगींना मुख्यमंत्री पदावरून हटवलं जाईल हे विधान केलं होतं. केजरीवाल यांच्या विधानामुळे उत्तर प्रदेशमधल्या भाजपच्या केडरमध्ये देखील योगींना हटवण्याबाबत मेसेज गेल्याचं बोललं गेलं. या सगळ्या चर्चांना छेद देण्यासाठी सुद्धा भागवतांनी योगींची भेट घेतल्याचं बोललं जात आहे. जर भाजप वरिष्ठ नेतृत्व योगींना हटवण्याबाबत विचार करत असेल तर त्याला संघाचा पाठिंबा असणार नाही आणि 2027ची उत्तर प्रदेशमधील विधानसभा निवडणूक योगींच्या नेतृत्वात लढवली जाईल असा मेसेज या भेटीतून संघप्रमुखांनी दिल्याचं बोललं जात आहे.
जर 2027ची विधानसभा निवडणूक योगींच्या नेतृत्वात जिंकली तर 2029च्या लोकसभा निवडणुकीत योगींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून संघाला प्रोजेक्ट करणं सोपं जाईल असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे संघ योगींना आगामी काळात मान्यता देईल हे निश्चित आहे. संघ आगामी काळात योगींना मान्यता देऊ शकतो हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे योगींचं लोकप्रिय नेतृत्व. मोदींनंतर भाजपात जर कोणी क्राऊड पुलर नेता असेल तर ते आहेत योगी आदित्यनाथ. त्यांच्या सभांना देशभरातून होणारी मागणी हे त्यांचं उदाहरण मानलं जातं. संघात नुकतंच संघटन बांधणाऱ्या नेत्यांनाच पसंती दिली जाते असं नाहीये, तर संघटनेसोबतच लोकप्रिय असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं असं बोललं जातं. सध्या या दोन्ही गोष्टी योगींकडे असल्याचं सांगितलं जातं. तसंच योगींचा हिंदुत्व ब्रँड सुद्धा देशभरात प्रसिद्ध आहे. योगींनी उत्तर प्रदेशात सुधारलेली कायदा आणि सुव्यवस्था, त्यांची बुलडोजर बाबा ही लोकांमध्ये असलेली प्रतिमा, यामुळं मोदींनंतर योगीच भाजपात लोकप्रिय नेता असल्याचं मानलं जातं. योगींच्या याच लोकप्रियतेमुळं संघ त्यांना आगामी काळात मान्यता देऊ शकतो असं संघ वर्तुळात चर्चा सुरू आहे. पण संघ योगींना आगामी काळात मान्यता देईल या शक्यता जरी असल्या तरी मोदी आणि शहा आगामी काळात संघासोबत कसं जुळवून घेतात यावर देखील बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. जर मोदी आणि संघात पुढील काळात सुद्धा वाद निर्माण झाले तर संघ योगींना पूर्णपणे पाठिंबा देऊ शकतो हे निश्चित असल्याचं देखील मानलं जात आहे. याशिवाय आता फक्त मोदींवर चेक अँड बॅलन्स करण्यासाठी योगींचं कार्ड संघ खेळत असल्याचं देखील बोललं जात आहे. पण याबाबत तुम्हाला काय वाटतं? संघ मोदींना पर्याय म्हणून योगींना पुढे करत आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.